भारतीय जनता पार्टी नाशिक उत्तर ग्रामीण पक्ष जिल्हा पक्षाची एक महत्त्वाची संघटनात्मक आढावा बैठक येवला येथील सिद्धार्थ लॉन्स, नगर मनमाड रोड येथे पार पडली आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांच्या निवडणुकांच्या तयारीच्या दृष्टीने ही बैठक अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली आहे. या बैठकीत नूतन जिल्हा अध्यक्ष यतीन भाऊ कदम येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात सविस्तर माहिती घेतली आणि पक्षाच्या रणनीतीवर चर्चा केली. विशेषतः येवला शहर मंडलातील नगरपालिकेच्या संदर्भात व अंदरसूल मंडल, पाटोदा मंडल, लासलगाव मंडल यांच्या जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणांवर विस्तृत अशी चर्चा करण्यात आली आहे. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्यालयाचे मुख्यालय प्रभारी तथा भाजप उत्तर महाराष्ट्राचे विभाग संघटन मंत्री रवीजी अनासपुरे उपस्थित होते. भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या यशस्वी अकरा वर्ष या निमित्तानं संकल्प सिद्धी या कार्यक्रमाअंतर्गत वृक्षारोपण, योग शिबिर व डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी बलिदान दिवस, आणीबाणी काळा दिवस आणि मन की बात या कार्यक्रमांवर योग्य असं मार्गदर्शन रवीजी अनासपुरे यांनी केलंय. या बैठकीस नाशिक उत्तर ग्रामीण जिल्ह्याचे महामंत्री आनंदभाऊ शिंदे, येवला शहर मंडल अध्यक्ष मीननाथ पवार, अंदरसूल मंडल अध्यक्ष महेश देशमुख, लासलगाव मंडळ अध्यक्ष निलेश सालकाडे, पाटोदा मंडलाध्यक्ष संतोष काटे, बापूसाहेब पाटील, सचिन दराडे, मनोजभाऊ दिवटे, महेशभाऊ वडे, आशिष भोजने, आबासाहेब पांडुरंग सुखासे, मनोजी दानेज, बडा अण्णा शिंदे, मच्छिंद्र पवार, दिनेश परदेशी, युवराज भाऊ पाटोळे, चेतन धसे, दादासाहेब देशमुख, कृष्णा कवात, दत्ता सानप, गणेश गायकवाड, निलेश परदेशी, अशोक भाऊ गुजर, सागरभाऊ नायकवाडे, सस्मित गडकर, आदर्श बाकळे, अमोल पा पांगुळ, परेश आढाव, अशोक शिंदे, डॉक्टर रोहन पाटील, अमोल शिंदे, गोपीचंद भावसार, संकेत जाधव, संकेत पात्रे, संतोष मुथा, पुष्पाताई गायकवाड, रत्नाताई गवळी, स्नेहाताई वारोडे, अनुराधाताई भाईभंग, प्रसाद शिंदे, बंटीभाऊ गुंजाळ, ओम जेधे, जालिंदर पवार, संजय जाधव, छगन मामा दिवटे, संतोषभाऊ सासे, विशाल भांडगे यांसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.